जय जिजाऊ, जय शिवराय बांधवांनो. राजमाता जिजाऊ, शहाजीराजे भोसले, जगद्गुरु संत तुकाराम महाराज हेच छत्रपती शिवरायांचे गुरु होते. राजमाता जिजाऊंनी छत्रपती शिवरायांना आपले वडील लखुजीराजे जाधव व सासरे मालोजीराजे भोसले यांचा पराक्रम, तसेच आपला पती शहाजीराजे भोसले यांनी निजामशाहीच्या माध्यमातून स्वराज्य स्थापनेसाठी जो प्रयत्न केला, मुघलशाहीच्या आदिलशाहीच्या विरोधामध्ये जो लढा दिला, यांचं त्यांचं जे शौर्य आहे, जी वीरता आहे, पराक्रम आहे, त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना सांगितली. तसेच मुघलशाही, आदिलशाही, निजामशाही यांच्यामध्ये वारंवार लढाया व्हायच्या. त्यांचे सैन्य या शेतकऱ्यांच्या उभ्या पिकातून जायचे, पिकांची नासधूस व्हायची. ज्या ठिकाणी थांबायचे त्या ठिकाणच्या आपल्या माता भगिनींना, मुलांना उचलून न्यायचे, त्यांच्यावर अत्याचार करायचे आणि गावाच्या गावं जाळून बेचिरा करून टाकायचे. त्या कुटुंब शेतकऱ्यांच्या कुटुंबातील धान्य देखील ते घेऊन जायचे. आणि आपले या ठिकाणचे जे भूमिपुत्र आहेत, हे भूमिपुत्र निजामशाहीसाठी, आदिलशाही आणि कुतुबशाहीसाठी, मुघलशाहीसाठी आपापसामध्ये एकमेकाच्या विरोधात लढायचे आणि आपल्याच लोकांचे मुर्दे पडायचे. मग जिजामातेंनी शिवाजी महाराजांना सांगितलं की बा हे शिवबा, हे तुला सर्व बंद करायचं आहे आणि या भूमिपुत्रांना सोबत घेऊन एक आदर्श स्वराज्य स्थापन करायचं आहे. मग एक सोळाशे सदतीस ते सोळाशे बेचाळीस या कालावधीत शहाजी राजांसोबत जिजामाता आणि बाल शिवबा हे कर्नाटकमध्ये या ठिकाणी होते, बंगळुरूला या ठिकाणी होते. मग त्या ठिकाणी शहाजी राजांनी छत्रपती शिवाजी महाराजांना घोड्यावर बसणे, तलवार चालवणे, दानपट्टा चालवणे, कुस्ती खेळणे, राजनीती, युद्धनीती, संघटन कौशल्य, नेतृत्व गुण या सर्व प्रकारचं प्रशिक्षण दिलं. आणि परत मग एकूण सोळाशे बेचाळीस ला आपल्या पुण्याच्या जहागीरला त्यांनी घोडे, उंट, हत्ती, विश्वासू सहकारी, खजिना, भगवा ध्वज, राजमुद्रा आणि विश्वासू सहकारी दिले आणि चांगले अध्यापक देऊन त्यांना पुण्याला पाठवले. आणि कर्नाटकला राहून देखील स्वराज्य स्थापनेच्या कार्यात जी जी मदत हवी होती ती सर्व मदत शहाजीराजे भोसले यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना केलेली आहे. आध्यात्मिक गुरु जगद्गुरु संत तुकाराम महाराज. तुकाराम महाराज हे आपले अभंग आणि कीर्तनाच्या माध्यमातून गावागावात जायचे, लोकांना समतावादी विचार, विज्ञानवादी विचार, मानवतावादी विचार लोकांना सांगायचे. बाल शिवबा हे आपल्या मावळ्यांसह, सवगड्यांसह जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या कीर्तनाला बसायचे, ते सर्व ऐकायचे आणि जगद्गुरु संत तुकाराम महाराजांची सर्व विचार, सर्व शिकवण छत्रपती शिवाजी महाराजांनी आत्मसात केली. त्यांनी जो वैज्ञानिक विचार दिला, त्याच विचारप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी अमावस्येच्या रात्री लढाया केल्या. त्यांनी कधीही मुहूर्त बघितला नाही, शकून अपशकून बघितलं नाही. त्याचबरोबर जे समता म्हणजे अठरा पगड जातीतील मावळे सोबत घेतले, त्यांनी कधी भेदभाव केला नाही, म्हणजे विज्ञानवादी विचार. त्याचबरोबर जे आपल्या माता भगिनी आहेत, तुकाराम महाराज म्हणतात की पराविया नारी रुक्माई समान. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या स्वराज्यातल्या स्त्रीला तर माते समान मानलंच, पण शत्रूच्या सैन्यातील स्त्रीला देखील त्यांनी आपल्या माते समान मानलेलं आहे. हे छत्रपती शिवरायांच्या अनुयायांनी, मावळ्यांनी समजून घेतलं पाहिजे.